हॉटेलमधून एमडी ड्रग्ज विक्रीचा डाव उधळला. एका महिलेसह तिघांना बेड्या, चार लाखांची तीस ग्रॅम पावडर जप्त. नाशिक शहर व परिसरात अंमली पदार्थ खरेदी विक्री प्रकरणी झिरो टॉलरन्सनुसार कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेले आहेत. यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे द्वारका येथील एका हॉटेलमध्ये सापळा रचून एमडी ड्रग्ज विक्रीसाठी आलेल्या एका महिलेसह तिघांना रंगेहात ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चार लाख पाच हजार रुपये किमतीची ड्रग्ज पावडर जप्त केली आहे. अंमली पदार्थांची चोरीछुपी खरेदी विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश संदीप कर्णिक यांनी दिले आहेत. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाला याबाबत शहर व परिसरात गस्त करत माहिती काढून कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. हवालदार प्रवीण वाघमारे यांना याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांना कळवले. त्यांनी तातडीने सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना माहिती देत पथकाला घेऊन घटनास्थळ गाठले. द्वारका परिसरातील हॉटेल स्वागत येथे संशयित आरोपी मुजफ्फर उर्फ मुज्जू शेख आणि त्याचे तीन साथीदार आले. यावेळी साध्या वेशातील पोलिसांनी संशयित मुजफ्फर याच्यासह येथे यावेळी साध्या वेशातील पोलिसांनी आरोपी मुज्जूसह फरहान शेख, अनिल वर्मा, हिना जीवन कापसे यांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्याकडे तीस ग्रॅम एमडी ड्रग्ज पावडर आढळून आली. पोलिसांनी कारसह मोबाईल असा सुमारे सतरा लाख पंधरा हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत भद्रकाली पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशानुसार क्राईम युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल व त्यांच्या पथकांनी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.